नंदुरबार जिल्ह्यात शिक्षण विभागाचा बोगस कारभार, बनावट कागदपत्रांचा आधारे रिक्त आणि मंजूर नसलेल्या पदावर नियुक्ती केल्याच्या धक्कादायक प्रकार. फसवणूक झालेल्या अनुकंप धारकाला संपूर्ण परिवारासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याची वेळ. फसवणूक करणाऱ्या संस्थेवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा उपोषणकर्त्याचा पवित्रा. नंदुरबार जिल्ह्यात शिक्षण विभागाचा बोगस कारभार समोर आलेला आहे. शहादा तालुक्यातील एका संस्थेत रिक्त बनावट कागदपत्रांच्या आधारे शाळेत रिक्त आणि मंजूर नसलेल्या शिपाई पदावर अनुकंपा धारकाची बोगस नियुक्ती करून नसलेल्या पदावर थेट अनुकंपधारक सागर इंगळे यांना नियुक्ती दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून गेल्या 4 वर्षांपासून अनुकंपधारकाची फसवणूक केल्याचा हा प्रकार असून अनुकंपधारक सागर इंगळे मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे. अखेर अनुकंपधारक वारंवार यासंदर्भातील तक्रार करूनही संबंधित विभागाने लक्ष न दिल्याने आपल्या परिवारासोबत उपोषण करण्याची वेळ अनुकंपधारकावर आलेले आहे. जोपर्यंत संपूर्ण बोगस कारभाराचा पर्दाफाश, संस्थेवर कार्यवाही होत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत संपूर्ण परिवारासोबत आमरण उपोषण करणार असल्याचा पवित्रा अनुकंपधारक सागर इंगळे यांच्या वतीने घेण्यात आलेला आहे.